तेल लावून तयार आहेत, परंतु अद्याप त्यांना आखाडा मिळणं बाकी आहे.
हम्म.
तर त्या पैलवानासाठी काय आव्हान राहील?
हम्म. माझं काही म्हणणं नाही. कसं असतंय, देशात नाही जगात नंबर एकचा पक्ष म्हणते ती ना. आता जगात नंबर एकचा पक्ष असणाऱ्या माणसानं त्या पक्षाने राष्ट्रवादी कशी फोडली, शिवसेना कशी फोडली, बरं तेवढं फोडून मी बघितलं नाही, त्या काँग्रेसच्या मागं लागून ती काँग्रेस बी फोडलं. आता काँग्रेसवर बी भाग नाही म्हणून आता राज ठाकरेच्या मागं आहेत. मग इतकी सगळी माणसं गोळा करून आता आता जर तुम्ही आपल्या जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर राजकारण करणारी सगळी मातबर माणसं कुठं आहेत? राहिलाच कोण? राहिलाच कोण? आम्ही जाऊ की. मग इतकी ताकद असताना, इतकी शक्ती असताना, इतकी माणसं तुमच्याकडे आलेली असताना सुद्धा धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा तुम्हाला साधा उमेदवार जाहीर करणं होत नाही. ह्याच्यावरनं तुम्ही आमची किती भीती घेतली आणि तुमची काय अवस्था आहे, मला वाटतं हे दिसून येत आहे. आणि मी कुठल्याही उद्दामपणात बोलत नाही, मी जे प्रामाणिकपणे काम केलंय त्याच्या जोरावर बोलतो आणि जनतेला माझ.